या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा number 41, Ambedkar shopping centre, Vinchur road, शिवसृष्टीजवळ, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आता एक मोठी ब्रेकिंग बातमी आपण नाशिकच्या येवल्यामधून पाहत आहोत. येवला शहरात कॅफेच्या नावाखाली सुरू असलेला अश्लीलतेचा डाव शहर पोलिसांनी उधळून लावला आहे. 3 ठिकाणी केलेल्या कारवाईमध्ये 2 कॅफे चालक ताब्यात घेण्यात आले असून एक कॅफे चालक फरार झाला आहे. येवला शहरातील पाटोदा रोड परिसरात अनेक दिवसांपासून 3 ते 4 ठिकाणी कॅफेच्या नावाखाली शालेय विद्यार्थी, कॉलेज तरुण तरुणींना जागा उपलब्ध करून देऊन अश्लीलतेचा गोरखधंदा सुरू होता. पोलीस प्रशासनानं वारंवार कारवाई करूनसुद्धा कॅफे चालक पैशाच्या लालसेपोटी ग्रामीण भागातील मुलामुलींना छोट्या छोट्या रूम उपलब्ध करून देत होते. दरम्यान शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धीरज महाजन, गोपनीय कर्मचारी गणेश सांगळे, पोलीस शिपाई मुकेश निकम, जनार्दन दळवी, महिला पोलीस कर्मचारी सोनिया गरुड यांच्या पथकानं आज 3 ठिकाणी छापा टाकून सर्व कॅफे व त्यातील कॅबिन उद्ध्वस्त केल्या. या कारवाईमध्ये 2 कॅफे चालकांना ताब्यात घेण्यात आले असून एक कॅफे चालक फरार झाला आहे. या आरोपींवर आता प्रचलित कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून पोलिसांच्या या कारवाईचं शहरात स्वागत होत आहे. हे कॅफे पुन्हा सुरू होणार नाही याची काळजी पोलिसांनी घ्यावी अशी मागणी आता नागरिक करत आहेत.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन, येवला शहर पोलीस ठाणे. बाभुळगाव पाटोदा रोड येथे काही कॅफे चालक हे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांना छोटे छोटे रूम उपलब्ध करून देत आहेत आणि त्याच्यावर एक सामाजिक परिणाम होत आहे अशी माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने आज पोलीस पथकाच्या मदतीने येथे छापा कारवाई केली. त्यात 3 कॅफे चालक यांच्याकडे छोटे रूम मिळून आलेले आहेत आणि त्यांच्यावर आपण पुढील कायदेशीर कारवाई करून घेत आहोत. त्यांना आपण याआधी नोटीस बजावणी केली होती, परंतु तरी देखील त्यांनी आपले जे कॅफे होते त्याच्यात ज्या छोट्या रूम्स होत्या त्या न तोडता तिथं ते अवैध उद्योग चालूच ठेवलेले आहेत. त्याच्या अनुषंगाने आपण त्यांच्यावर कारवाई करून घेत आहोत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत hotel Vrindavan family restaurant pure veg. आमच्याकडे महाराष्ट्रीयन, पंजाबी, जैन फूड, चायनीज व इतर सर्व प्रकारचे खाद्यपदार्थ उपलब्ध. पार्सल सुविधा देखील उपलब्ध. फॅमिलीसाठी येवला शहरात कुठेही पिकअप ड्रॉपची सुविधा. बर्थडे, कॉन्फरन्स, शुभकार्य समारंभासाठी हॉल उपलब्ध. आमचा पत्ता hotel Vrindavan family restaurant, Santoshi Mata मंदिर शेजारी, मनमाड रोड, येवला, 9226883637.